रंभे, तेल लावून, तेल लावून आपला कोडवट आहे ना, तेल लावून.
आ आ कोण आहे का?
हा, तुझं लग्न झालं का?
काय मजा करताय हो?
हा,
अहो, तुमची वय काय, माझी वय काय, काहीतरीच दिवाणजी तुम्ही पण हं?
नाही म्हणजे तुझं लग्न नाही झालं ना म्हणून तुला तेल लाव ह्या शब्दाचा अर्थ समजणार नाही. जाऊ दे.
नाही समजणार.
रंभे, काय तुझी चालणं, काय तुझी अदा, अगं काय तुझी चालणं, काय तुझी अदा, मी तुझा हनुमान ना तू माझी गदा.
आ,
म्हणजे गदा गदा, घाबरू नको. रंभे, हात दाखव तुझा.
हा, हात उजवा की डावा?
हो हा, हा, आता उजवाच दाखव ना.
घ्या.
हा, मस्त आहे भविष्य.
काय अजून सांगायचीच आहे?
हा रंभे, तुझ्या हाताकडे पाहून मला असं वाटतं तुला जुळं होणार.
हम्म. कसं वाटतंय? अ?
हो म्हणजे जुळं होणार.
अहो जुळ काय?
हा, म्हणजे जुळे.
अ नाही नाही नको, अजूनपर्यंत झालंच नाही लग्न तर.
हा, झालं नाही ना, तर लग्नाच्या आधी सहा महिन्यानंतर जुळं होणार ना, मग लग्न होणार.
अ,
नाही उलटा बोललो का?
हे असं कसं भविष्य आहे तुमचं?
जाऊ दे जाऊ दे. हा रंभे, मला सांग, तुला पाळणा गीत येते का?
जाऊ द्या जाऊ द्या. अ, काय नाही.
रंभे, मला पाळणा गीत येते.
अय्या खरंच?
हो खरंच.
अहो दाखवा की मग.
हा म्हणून म्हणून रंभे, माझ्यातली स्पेशालिटी सांगू?
अहो, म्हणून म्हटलं. सांगा ना.
मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी पाळणा गीत गायला मी ना.
खरं? अय्या
अमिताभ बच्चन, जया बच्चन को बच्चा हुआ तब मैंने पाळणा गाया. अभिषेक बच्चन, ऐश्वर्या बच्चन को बच्चा हुआ, हाँ तब भी मैंने पाळणा गाया.
बच्ची.
सलमान खान नाही, सलमान खान नाही, म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी जेव्हा जेव्हा पाळणे खाल्ले त्या मीच गायले. ठीक आहे रंभे, धर पाळण्याची दोरी, पाळण्याची दोरी.
हम्म. का? कुठं आहे?
असा विचार कर, इथं पाळणा आहे.
बरं बरं.
हा हा रा रंभे, हा लाव पाळणा.
आ,
माझ्या माग माग म्हणा. उडते का स्पायडरमॅन वाणी?
तुम्हीच म्हटले हो.
अरे चला. पहिल्या दिवशी जन्माला बाळ,
पहिल्या दिवशी जन्माला बाळ,
दुसऱ्या दिवशी मागत केळ,
दुसऱ्या दिवशी मागत केळ.
तिसऱ्या दिवशी खाये रताळ, चौथ्या दिवशी हागे पातळ. याच्या मायना हाजमोला खाल्ल्या होत्या म्हणून हा पाळणा असा आहे, बाकी काय नाही. रंभे, खूप जोरदार दिसते तू, एकदम सन्ना पिकअप दन्ना गाडी म्हणजे.
हा. आ?
पण रंभे, तुला एक दुःखाची गोष्ट सांगू का?
कसली हो?
मला अजूनपर्यंत पोरं बाळ नाहीये.
हा?
लग्नाला दहा वर्ष झाले.
अहो मग पोरं बार नाही, दहा वर्ष होऊन गेले, मग हा एवढा तुमचा असला हा धंदा कशासाठी एवढा मोठा पैशाचा?
अगं माझा धंदा म्हणजे मी मोठा माणूस आहे, दिवाणजी आहो ना बाबा. पण रम्य, मी आता दुसरं लग्न करायचा विचार करतो.
अ, काय
हा, पोरं नाही होत तर काय करू, दुसरं लग्न करा नाही का? माझ्या दोन बायका पळून गेल्या.
विचारशील नाही कशा?
जागाच राहिली नाही विचारायला.
<laughs> ऐक.
तरी विचारते, सांगा.
हा, पहिल्या बा बायकोला डोळे आले म्हणून मी तिला सोडलं.
डोळे आले म्हणून तुम्ही ना सोडले.
हा, दुसरी बायको गेली, मला डोळे आले म्हणून ते मला सोडून पळाले. मग आता तिसरी करायची आहे.
मग तिसरीला ज- काय झालं तर कशाने सोडणार?
कारण मी हे, असा कसा होणार म्हणजे होणार, तू टेन्शन नको घेऊ रंभे.
बरं, होणार तेव्हा होणार.
हा रंभे, तुला माहित आहे मी पण एक नंबरचा मोठा म्हणजे अ, ताकदीचा कलाकार आहे रंभे.
अ, खरंच?
हो, माझ्या अंगात ना अशा वेगवेगळ्या आत्मा घुसते. नाही, तशी आत्मा नाही, कलाकाराची आत्मा घुसते.
तेच म्हटलं, नाही तर आता मी जात होते.
नाही रंभे, पण एक दुःखाची गोष्ट सांगू का?
कसली हो?
उशापासून तर गाद्या फाडून टाकत आहो, पण झोप काही लागून नाही राहिली.
का बरं?
त्या बहीण, माझ्या घरचा फ्यूजच बेकार आहे ना हो, का करू?
अ, नवीन नवीन लाईनमॅन लागलाय दखणे, त्याला बोलवून घ्या आणि फ्यूज भरून घ्या.
जाऊ, पुरं आयुष्य माझ्या तेल लावून झालाय त्या बहीण.
नाही झालं त्याच्याने?
नाही.
एक बुरसू नावाचा आहे, त्याला बोलवून घ्या.
हा हम्म, जाऊ दे जाऊ दे. रम्य, तुला माहिती आहे मी ताकदीचा कलाकार. हा, तू ज्या बी कलाकाराचं नाव घेशील ना, त्याची नक्कल mimicry मी तुला आत्ता करून दाखवीन इथं.
आता मी कलाकाराचे नाव घेणार नाही, पण जेवढे जेवढे आत्मा तुमच्यात घुसणार तेवढे तेवढे करून दाखवा मला.
रंभे, कलाकाराचं नाव घे, त्याची आत्मा माझ्या अंगात इथं घुसान.
अ, अगं बाई, म्हणजे तुमच्या मोबाईलचा कव्हरेज तुमच्या सोबतच असते का हो?
ए मग जीव आहे ना, इधर भी जाओ नेटवर्क ही है.
बरं सांगा. मकरंद अनासपुरे.
मकरंद अनासपुरे मराठी कलाकार.
हम्म.
अगं नरसाडे बुचक्या तोंडाचे रताडे भुसमांगे बुचके, गंगू तुझ्या मायला तुझ्या काटे में जैसा नाव है ना गंगू नाम का मेरा डाव है. तुका म्हणे हरी हरी न चहापेक्षा दारू बरी, बायको नसन घरी तर पोरगी पाहायची कुवारी, तिला चरायची अंडा करीन आपण खायची तरी तरी, तुझ्या मायला तुझ्या थंडी आहे खूप.
मस्त मस्त. आता दुसरं की नाही दादा कोंडके.
हा.
तिच्या मला तिच्या मला मी बाईला म्हणलं, ओ बाई, माझी कोणतरी शंभराची नोट मारली. त्या मला बाई बोलली, आजपर्यंत माझी कोण नाही मारली, तुमची किती मारली शंभराची नोट? आणि कातीनं घोंगड गिरजा गिर.
नाना पाटेकर.
अच्छा है, बहुत अच्छा है. साला एक ही जो आदमी को हिजड़ा बना देता है, यही साला काटा मारता है, मोहन जड़ाता है. कभी इचविन आएंगे मुझे पूछेंगे ठुम ठुम ठुमा ठुम ठुम ठुमा. ए कैसे बताऊं मैं तुझे, मेरे लिए तू कौन है? मेरे लिए अदरक है, सांभर है, लहसुन है. अच्छा है. <laughs>
आता Johnny liver.
Johnny liver.
अरे बाबा, अबे सड़ले आलू, अबे सड़ले बैगन, आमदनी अट्टन्नी खर्चा रुपया बाबा. अरे मेरे छोटे छोटे बच्चे रे बाबा.
देवेंद्र फडणवीस.
आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री जर आले तर कसे बोले? अध्यक्ष महोदय, आज मी गावामध्ये आलोय, हे गाव अतिशय चांगलं आहे आणि मी तुम्हाला सांगतो, माझी बायको अमृता फडणवीस ही सुद्धा नाटक पाहायला आली आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
अमरीश पुरी.
ओए भाई सिंगाड़िया, ओए हमने तुम्हें बचपन से पाला, ओए भाग जा सिमरन, ओए जी ले अपनी जिंदगी, ओए मोगैम्बो खुश हुआ.
काही करून दाखवता तू बघ.
नाही बापा, मला काहीच जमणार नाही.
अरे काय ना, पुष्कळ दिवस झाले तुझी ना मी लावणी वगैरे बघितली नाहीये. एखादा होऊन जाऊ दे ना.
अच्छा, म्हणजे लावणी ऐकण्यासाठी एवढं तेल लावत होते तर तुम्ही.
हा.
बरं बरं, बसा.
हा.
गुलाबाचा फुल.
हा? बोल. ब्युटीफुल.
बसा हा?
हा.
ऐका तर मग हं? दिलवर हो माझे दिलाचे राजे, दिलवर हो माझे दिलाचे राजे, जवळी घ्या ना जरा, जवळी घ्या ना. मुखडा हा मुखडा मुखडा हा साजरा, मुखडा हा साजरा. थोडी झाली गंगा, भिजले हा माझे अंग.
वा बाई वा, तेल लावून तेल लावून तेल लावून तेल लावून जोरदार लावणी झाली. <laughs> क्या भात क्या भात, डाळ भात, वरण भात, वांगा भात.
काहीतरी लाजवू नका गड्या मला.
आजपासून नाही का तू माझी बायको आणि मी तुझा नवरा, बरोबर ना?
हा
नाही नाही, तू माझा नवरा, मी तुझी बायको. मग अशी काय पाहून आली हो, डोळे काढून मला भीती वाटते ना पहिलेच.
मी तुमची बायको, तू माझा नवरा.
हा नवरा,
ताडी, तू माझा नवरा,
मी तुझी बायको, तू माझा नवरा, मी तुझी बायको, माझा नवरा.
तू माझा तू माझा नवरा.
तू हिचा नवरा तर मी कोण?
अव कुस्ती खेळून आली का?
तू तू इथे काय करतोस?
हा बाबा बाबा, काय नाही, असंच आपलं आलो, हे जुने पैसे होते.
काय करतोस इथे? अगं ए, तुला जवान पोरगा दिसला नाही का? या बापाच्या वयाची माणसाशी लग्न करायला निघालीस.
तसं नाही ग मावशी.
मावशी, दिवाणजी इकडे या.
हा
ही मला मावशी बोलली.
बापा बरोबर आहे ना, माय वय पाय तुझ्या वय पाय, मग तुला मावशीच म्हणन ना.
अगं ए, मी तुझ्यापेक्षा फक्त दोन वर्षांनी मोठी असेल तर तू मला चक्क मावशी म्हणून मोकळी झाली.
तेल लावून मावशी नाही म्हणाले पाहिजे.
दिवाणजी, मावशी म्हणाली ही मला.
निघा तुम्ही इथं.
जा घरी जा, थंडी खूप आहे, जा घरी.
एवढ्या लवकर निघू पण? अगं
हा
निघू पण म्हणजे मावशी म्हणली, मग आता काय आजी म्हणू?
जरा दोन
नाही नाही, बुडगी म्हणले बुडगी.
हे मला आजी म्हणते दिवाणजी.
चुप, काय टेंगून राहिली एवढा ना त्या बाई नुसता पोंगा बोंबलत राहते. अहो चुप बापा बंद चुप.
इकडे ये. अगं तुला म्हणून सांगते, दहा वर्ष झाली आमच्या लग्नाला, पण अजूनपर्यंत मला मुलं बाळ झाली नाही, तर तुला कुठून होणार?
आणि ते शेजारची मुलं बाळा कुठं?
आ? शेजारची मुलं?
नाही नाही, शाळेत गेले वाटते ना.
मला काय माहिती.
हा
शेजारची मुलं?
म्हणजे मुलं शाळेत जाते ना, आमची मुलं म्हणजे
हा, अहो, शेजारची मुलं ही शेजारचीच आहेत, पण आपण त्यांच्यावर आई वडिलांसारखं प्रेम करतो.
हा हा ते लावून.
असं म्हणाल ना तेल लावून. हा, तू आता काय म्हणालीस? निघा.
हा निघा तुम्ही.
मी निघणार नाही. बापरे, गुच्छा बिच्छा ताणूनच ठेवला इथं.
हा
हा आता बापा मिलन जवळ आहे ना.
हा, मी निघणार नाही, पण मी तुझ्या घरचा फकडचा चहा पिऊनच जाणार. चला निघा तुम्ही.
अच्छा.
रंबे जा चहा बनव जा.
हा म्हणजे हा सगळा नाटक तुमच्या चहासाठी होता तर?
हा बापा चहामध्ये कमी पावर आहे. चहावाला जेव्हा पंतप्रधान बनू शकते तर हे हेमा मालिनी नाही बनू शकत? जा- नाही म्हणजे चहा ना.
चहा चहा बनव, पण तो चहा ना फक्त मलाच दे, यांना द्यायचा नाही.
नाही नाही, चहा मला दे, मला दे.
अहो थांबा जरा तुम्ही.
हा.
अगं चहा मला फक्त दे, कारण यांना डायबिटीज झाला आहे.
चहा पिऊन गावभर माहित झालं का? आणि इले डेब्रेटिक झालाय. वेगवेगळ्या बिमाऱ्या आहे ना, पायलीच्या पन्नास होते आता वयाच्या हिशोबानं.
निघा तुम्ही, निघा.
अं, जाऊ मी?
जा.
जाऊ म्हणते.
निघा.
जातो, जाईन जाईन, भेटतो म्हणलं नाही मग.
अहो निघा ना. हे बघा, तुमच्या पहिले मी जाणार नाही, तुम्ही जायचं पहिले.
एक मिनिट, थोडं प्रायव्हेट बोलायचं आहे.
हा काय काय प्रायव्हेट?
मच्छर खूप आहे म्हणते घरात, काला हिट नाही आणला का म्हणते. बसून मी काय म्हणतो, इले सटकव इथून, मग भेटतो मी.
काय? हो कधी?
आ- <laughs> येतो आम्ही, येतो.
निघा निघा.
तेल लावून चहा पा दिले.